थांबा, बघू शकताय खेकडा. खेकडा गेलेला आहे व्हिडिओच्या नादात.
धर.
बघू शकताय मित्रांनो, एवढा मोठा खेकडा राजदीपनं धरलेला आहे. कसं वाटतंय भावा? बघू शकताय तुम्ही मोठ्या मोठ्या नांग्या.
टाक मोठ्या मोठ्या.
फ्राय करायचं नियोजन.
आता गट पास झाला का नाही?
गटपास झाला की हे त्याला.
टू व्हीलर आहे.
हो. हा हा.
ए, इथं अजून फ्राय आहे, कोणाला पाहिजे असलं घ्या.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण निघालोय खेकडे धरायला. आपली टीम आहे, निम्मी टीम काय अजून आलेली नाही आपली. द दरवेळेसारखंच आहे आपलं बोंबाबोंब सगळी टीमची आमच्या. निम्मी येते ती, निम्मी नाही. आम्ही चौघजण आलोय पुढं खेकडे धरायला. आता बघूया किती गावते ती खेकडे. आता आम्ही ओढ्यात निघालोय. पायाखाली खेकडा आहे, तर बघूया कसा घावतोय का काय होतोय बघूया खेकडा.
जरा पाय हळूहळू मागं सोड, माग
एवढा गढूळ पाण्यात बघा खेकडा भावाच्या पायाखाली धरतोय का बघूया.
सोड सोड. हातभरचा खेकडा काढ.
हा बघा खेकडा घावलेला आहे. हा बेटे विषय आहे काय, इथे एक खेकडा दिसलेला आहे तोपर्यंत धरला बघा, चल टाकला. मोठा आहे बघा, हे बघू शकता.
बघा आता तुम्ही
त्याच्यावर बरोबर खेकड्यावर बरोबर बॅटरी पाडत जाऊ नका, नाहीतर दिसतच नाही याच्यात काय.
गेला का?
तुझ्या हातात ना जाती वे. दाखव इकडे एक जरा, एक खेकडा दाखव असं. बघू शकताय भावानो, खेकडा बघू शकताय एवढा मोठा आहे.
ए थांब जरा, जाऊ नको पुढं बाळा.
चला,
पुढे पुढे जाऊ नको, दोन मिनिट थांब की जरा.
असं वातावरण आहे बघा.
थांब तुला काय रे?
ओय दादा, ओ किती एक आहे, ओयो ओयो खेकडा इथं टॉर्च पाडला. बघू शकता खेकडा दिसलेला आहे. तर बघूया भावा, बघा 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 कशा टाइप मध्ये जरासं बघा.
पुढं बी आहे तसाच केलता ना. ओके बाय, ओके बाय.
यो खेकडा कसा वर बसलाय बघा, बघा बघा यो खेकडा कसा कशा टाइप मध्ये बसलाय बघा वरती.
पाय गेला डाबला. काय झालं? गेला खेकडा.
भावानं असा मागणं जाऊन असा धरतोय बघा. हे दाखवू याच्यात, हे बघा, हे बघू शकताय मित्रांनो खेकडा कसा कसला मोठा आहे.
विषय आहे का बाबा? सोड.
हा हे हस्ती असताना काय भ्यायचं नाही हो.
विरोध आहे का?
खेकडं बका का स्पीड असा हाताचा आहे का नाही, झाप की ना झोप माग येतोय हात.
अरे खाऊ नका गेला आहे इथे आहे कोण आहे तो?
खावण्या पुढे एक दिसलाय तरी आम्ही असं ह्या साईडनं शॉर्टकट घेऊन तुम्हाला वरनं अँगल.
मोबाईल आपला फुटलेला भावानो, पैसे एवढा मारा.
मित्रांनो बघू शकताय आता तुम्हाला दाखवतो खेकडे किती गावले ती. जरा दाखव रे शुभम.
थांब दोन मिनिट.
बघू शकताय शंभर मीटरवर एवढेच खेकडे गावलेत बघा. शंभर मीटर जरा व्यवस्थित कर की ठिकाणी. हा शंभर मीटरवर एवढे खेकडे गावले ती.
आता क्वालिटी खेकडे गावले मस्त, तरी पण एक खेकडा भावाना आणलेला आहे.
गावलेत. एक खेकडा गावला.
काय पण करून भाव पकडून आणणारच, भावाचा नाद नाही करायचा.
विषय हार्ड आहे. चला चला,
चला
तुझं ती साठ कोटी चप्पल घाल.
माझं साठ कोटी चप्पल इथं पडलं होतं भावानो. गेल्या वेळेचं टार्गेट आपलं जरा असं जरा चुकतंय असं वाटतंय, कारण गेल्या वेळी आपल्याला इथंच नऊ किलो खेकडं गावलं होतं. आत्ता जरा टार्गेट आपलं जरा चुकलंय, तरी पण बघूया थोडा वेळ आपण जरा ट्राय करूया. तर काय जुळलं तर जुळलं, ठीक आहे. तुम्हाला दाखवतो लास्टला.
बघू शकताय मित्रांनो केवढा मोठा हिरोळा आहे. त्याच्यावर बॅटरी पाड नको रे. हे बघा, बघू शकता, बघा केवढा मोठा आहे बघा, एवढा मोठा खेकडा धरा येणार असला तर असल्यापासून सावधान भावानो. एवढा मोठा आहे बघू शकताय. सण झाला खेकडा, थांबा बघू शकताय खेकडा वर खेकडा गेलेला आहे व्हिडिओच्या नादात.
धर आता बघ खेकडा.
खेकडा मोठा होता भावानो, खरं खेकडा व्हिडिओच्या नादात आपल्या गेलेला आहे.
तिकडे शुभ्या पायात गेला बघ. जरा शुभ्या पाय करतो.
सबा ये भाई देख सकते हो आप, इतना बड़ा खेकडा है.
हा मादी खेकडा आहे.
मादी खेकडा आहे का?
हा
ओके, खूपच मोठा आहे ना.
हो डाल बाबा.
टाका आता इकडे गावलीत भावा. आपला ब्लॉगर बघू शकताय अजित शिंदे, त्याचं युट्यूबला चॅनल आहे अजित शिंदे म्हणून.
किती गावलं? Zero one.
आपले कोलॅबरेशन मध्ये व्हिडिओ पडणारच आहे, बघू शकताय. त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
हा ओकेच मध्ये पण बघू शकताय केवढा मोठा खेकडा गावलेला आता पण. चला त्या भावानं विषय लोड केलाय, बघू शकता. ठीक आहे, केवढं झालंय भावा दाखव बघू जरा.
जरा बघत जावा की रे, का गडबड करताय? ते दोघांनी घालून धरला आता
चांगला
तुम्हाला
या.
चांगला, केवढा मोठा खेकडा आहे बघू शकताय. असा खेकडा एक नंबर. हा ठेवा. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यांदाच भावाने खेकडा धरलेला आहे.
नाद करते का?
हा नाद करते काय
उगाड उगाड.
शेजार बॅटरी
अरे
भरलेला खेकडा पडला मोठा. तुला दगड वरल्यावर उचलतोस काय?
थांब जरा, धरलायस काय?
सोड सोड बॅटर.
हम्म होय उचल.
हा
दुसरा गेला, दुसरा गेला.
त्याला त्याला टाक, त्याला टाक, टाक टाक लवकर.
काय टाक गेला तो खाली.
धर की.
शपथ, अरे केवढा खेकडा मोठा आहे,
एकदा स्पॉट लावायचा पण असा नाही खतरनाक लावायचा आपले.
खेकडा गेला ना का दुसरा खाली.
डेंजरला का मोठा खेकडा आणि खेकडी नव्हती काय.
बहुतेक
मग धावला कांडा पीस.
हे देखो भाई, इतना बडा खेकडा आहे, केवढा मोठा खेकडा आहे बघू शकताय तुम्ही. केवढं खेकडे गावले, भरपूर गावलेत. बघू शकताय मित्रांनो केवढा मोठा खेकडा राजदीपनं धरलेला आहे. कसं वाटतंय भावा? साय खेकडा केवढा मोठा आहे हे बघू शकताय. कटाळले ती कामाने. एक बघू शकताय खेकडं स्वच्छ करण्याचं काम चालू आहे.
काय झालं तू लय टाकू नको, टाकू नको.
त्याच्यात अजून तेवढंच खेकडा आहे. ती ही गँग बघू शकताय आपली सगळी.
साडेपाच वाजले तरी काय
हे कसं केवढा मोठा खेकडा आहे बघा.
बघू शकताय सगळं
कुठे ती
स्वच्छ करायचं खेकडं चालू आहे काम. आता आम्ही जाऊन पुढे जाऊन जरा दुसरं स्टोचं वगैरे नियोजन करतो.
दुसरं चप्पल बिप्पल आहे का नाही सँडल फँडल ती आता धरलेली
चला आपण ते
चला
तिची. तर बघू शकताय आपण सगळं साहित्य आणलेलं आहे. आता खेकडे तयार करायची प्रोसेस चालू आहे, तिकडे सोलायची चालू आहेत खेकडे.
बघ बघू शकताय मित्रांनो, त्या पिठाच्या साहाय्यानं स्वच्छ करायच्या नांग्या आणि ते व्यवस्थित आपलं धुवून होते ते टाईपमध्ये स्वच्छ करायचं. बघू शकता
त्याला धरायचं पण आपण करायचं पण
क्लीन करायचं अशा टाईपमध्ये.
तर भावांनो आता हे बघा नांग्या चेचायचं काम चाललेलं आहे.
तू काय करणार नाही व्हिडिओ करणार का ब्लॉग
ब्लॉग करणार युट्यूब.
कर मला गाववर कर
अरे काय हांडूक मी एवढं एवढं चालणार की भावानो का नाही रे,
मग काय
चालायचं तेवढं काय झालं चालतं
एवढी मजा काय एन्जॉय चालतोय हो.
आम्ही फक्त मार अहो पहिला पहिला कांदा बघ की, कांदा चिरायला लागलाय त्याचा एक कर
इकडे भाऊ आपला इकडे भाऊ आपला कांदा चिरायला लागलाय, विशेष नाही. तो भाऊ एक आला बघा त्या साईडला पेंद धुवायचं काम चाललेलं आहे,
आणि तिकडं आता
हो
म्हणजे खेकड्याचं. त्या अशा टाईपमध्ये चेचून
पूर्ण अशी गिर
ग्रेव्ही
ठेवायचं या साईडला, परत नंतर पाणी त्याच्यात मिक्स करून त्याच्यातलं पाणी काढून त्याची परत आपण कढी बनवणार.
<laughs> त्या मधुराज रेसिपी सनीच रेसिपी
आणि आपण आपण या या मोठ्या या मोठ्या नांग्या साईडला ठेवलेल्या आहेत फ्राय करण्यासाठी.
फ्राय करायसाठी. अरे सनी ही काय पेंदा आलाय का काय?
तेच तू ते पण भाऊ बघू शकताय कांदा चिरून चिरून भावाचं भावाचं कसं काम कसं काम झालंय.
कांद्याच्या डोळ्यातनं पाणी आले, लय वाईट हाल झाले भावाचं. परिस्थिती पुढे झुकावं लागतं बाबा.
बायको प्रेमळ असणार त्यामुळे डोळ्यातून पाणी येते रे.
हम्म
बायको प्रेमळ असली ना
इकडे
साहेब आहेत बँकेत साहेब आहेत ते.
डोळ्यातून पाणी येते.
हे बघू शकताय हे बघू शकताय भावाचं चेचायचं काम चाललेलं आहे.
हे अरे जाऊन हो काढलाय मी
इकडं पण चेचायचं काम चाललेलं आहे. ते एवढं चेचून झालेलं आहे हे सगळं मटेरियल आपलं. ह्याचं काय ह्याचं काय आपण फ्राय करणार आहे.
माल मटेरियल
हे आपले मेन कार्यकर्ते हे आहे ती, ह्याच्याशिवाय आपलं जेवण बनवू शकत नाही.
ही लेग पीस आहे बघ राज.
हे आपलं मेन कार्यकर्ते इथं आहे ती आत बसले ती.
खेकडा पार्टी.
इकडे बघा करण शेठ करण शेठ करण शेठ बसलेला
चांगलं तेवढं
खाली चांगलं लागतंय ती पांढरं उलट.
आहेत आपलं.
हा पांढरं आतलं
आणि पांढरच
तर
आतलं
खायचं असतं.
एवढ्या नांग्या राहिलेल्या आहेत आपल्या.
पांढरं खायचं असतं कवटी काढून लय भारी लागतं.
रे रे जा.
त्यात काय पदर ते जरा पळी दे
चाललेलं आहे आपलं भावा फ्राय करण्याचं,
ठीक आहे की
पुस्तक मला
फ्राय करायचं चाललेलं आहे आपलं.
आणि याला कवट चिकडली ती.
असून दे, त्यात काय आता फ्राय घालायचं त्याला काय होत
बघा अशा टाईपमध्ये चाललेला आहे.
हा
कांदा भाजून घेतलाय, आता मसाला थोडासा टाकायचा. भाऊ आपलं बसले ती निवांत. आपला भाऊ कान टोप्या घालून सारखा असते.
त्या बहुत टाकली
करण शेठ दोघ जण आपले दोघ जण करायला लागले.
कधी काय नाही त्याला रे व्यवहार.
आपला मेन ब्लॉगर युट्यूबर आलेला आहे. स्टँड लावा आणि यावे येते इथं. आजारी पडलेला आहे गडी, पाच दिवस उभा राहून आलाय ट्रेन मधून, त्याच्यामुळे बिघडलंय त्याचं.
आता येतोय बघ.
हम्म
ट्रेन मधून
आता बघू शकताय
चायनीज वाल्या का दोन्ही हाताने चालू केलं परत आता.
एक नंबर जेवण बनवतो हा. फ्रायच चाललेलं आहे नियोजन,
मला का ही भिजली की रे.
फ्राय करायचं बघा,
चिकन मसाला कशाला घालायचा?
आणलाय काय?
बघू शकताय तुम्ही.
जरा इकडे फोडून.
चिकन मसाला आणलाय, मटन मसाल्याचे दोन पुड्या आणले त्या.
मटन मसाला दोन पुढे कशाला घेऊन आला?
असू दे,
हो, उद्या इथली काम.
का होते पोर
आ आ
येऊ येऊ बघा
काय करते काय?
त्याला फोडलाय बघ कसं फोडले बघ, पॅकेट
गडी शांत गडी
ए खेकडे तुडवलंच नाही, तुडवल्याच खाली आहे.
फोडलेलं दाखव.
नाही रे, असं साईडला
ते काय रे?
असं पाणी घालायचं.
फोडून जरा दे,
मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे.
हा ना चिकन मसाला.
आ जा त्याच्यावरनं.
जरा फोडून दे इकडे पाडायचं टाकायचाच आहे.
टाकून नाही आला बडा बडायला पुन्हा
बडबडायसाठीच करायचं आहे.
बडबडायला पुन्हा इथं वेगळं येतं.
ती बघू शकताय मगाशी चेचल्याला ते पाणी.
ए शिजलं पान नाही, ती ग्रेव्ही आहे ना तर.
हे तांबडं पीस आहे जरा.
बरं हे घेऊ का चिकन एकदा?
हे दोन मिनिटं जरा एकदा टाकतो हे करत नाही.
मिठाचं बी निघताय बघ ना, मीठ सारखी.
मीठ टाकायचा जरा दम काढा, गडबड करू नका.
जोरात झालं ग्रेव्हीला का?
रिट्रेदर मधला मास्टर आहे.
हा,
हा खेकडे तर असा पकडतोय का नाही ब्लॉग मध्ये तुम्ही पहिल्यापासून बघितलं जाचीला एकदम क्वालिटी मध्ये. अजून एक मेंबर नाही नव्हता.
जैसलमेर कल जैसलमेर को निकलना है.
आणि उद्या जैसलमेरला
कल जैस कल जैसलमेर को निकलना है.
ग्रेव्ही घेऊन जायला पाहिजे.
सुबे सुबे
ते नांग्या टाक,
जरा नांग टाक रे त्यात तेवढं.
नांग्या टाक त्याच्यात,
सगळे का?
सगळ्याच टाकतो.
पेंद टाकलेला आहे त्याच्यात.
हा आचारी जैसलमेर वरून आणलेला आहे.
ए सन्या थांब, कढई जरासं मोठी हवी होती.
ए थांब ए. फ्रायचं नियोजन कसं आहे बघा, एकदम क्वालिटी मध्ये.
त्याला धरून असं हे करूया का असं असं?
नाही हलवा येणार.
हम्म तसं नाही करून चालत.
मागच्या वेळी कडे दुसरी होती रे, है ना?
होय
ह्यानं मग सांगितलं होतं पाती बितीला आणि ह्यानं बी घेऊन आलाय चौथीला.
पातेले दोन आहेत भावा आपल्याकडे.
अरे तुला बारकं पातील सांगितलं ते हलवाय नाही बाबा.
इकडे इकडे जास्त राहिली बघा ग्रेव्ही.
गिरवी भावाला खूपच आवडती गिरवी. आणि हे एक भाव आपला आहे, त्याला पण गिरवी लईच आवडती.
ग्रेव्ही इकडे इकडे
हे आपले मेन ब्लॉगर युट्यूबर.
हे नाही राहिलीच.
मोठ्या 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 नांग्या टाकतात ना,
बरं वाटतंय का हो?
हा एक नंबर वाटतंय, काही सांगायचं
आता
मोठ्या आहेत का ना त्या टाक
तुम्हाला.
काय जीवनात जावा आता.
टाक अजून मस्ती दे अजून, काय टेन्शन नाही.
हा.
मस्ती टाक मोठ्या मोठ्या
असे बघा, बघू शकता तुम्ही मोठ्या मोठ्या नांग्या. फ्राय करायचा नियोजन, टॉपचं नियोजन असते ना.
बारक्या टाकी द्या, मोठे ठेवायचं नाही ते. काय करू, टप काय सगळे?
टाक.
मोठे दोन तीन काढून ठेव जरा.
कशाला चेचून घेतलेले नांग्या, चेचून घेतलेलं आपण ते पाणी
व्हिडिओ कर छत्री. सार आहे तो सार.
जरा पाण्याचा तांब्या घे.
घालून सार आहे तो त्याच्यात,
सगळे ते पडले ठेवू सर.
असं काढून घ्यायचं त्याच्यातलं सार. नांग्या चेचलेल्या त्या पाण्याची कडी होणार आहे.
फ्राय आपलं हे व्हायला आलंय.
मणक्यातलं कॅल्शियम वाढतंय ना म्हणते.
बस झालं, बस झालं.
चेचायला लागणार ते
चेचा लागणार तर ते मधलं पातेलं साईडला ठेव.
हे सन्नी तो कलबत होती.
चेचाय घेतो बरोबर.
घेतलं.
डब्याला.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आपली खेकडे आता नांग्याचा आपण खेकडा फ्राय केलाय, नांगा फ्राय केलाय आपण.
फ्राय नांगा फ्राय
अरे ही येते सनी
येतच नाही चव तर मिक्सरनं नाही येत.
मिक्सरला. हे बघा मित्रांनो, असं हे खेकडे नांग्याचे चेचायला लागते.
हा खाऊन तर बघ एकदा गोलचा विषय. कढी करायची चाललेली आहे मित्रांनो,
थांब नाही कोण ताडक्यान करायला जा.
काय करतो माहितीये का, इथं झोपतो तू झाले आम्हाला उठून.
मसाला चाललेला आहे.
आता आठवण करून परत परत गेला चालला.
काय अरे आता गट पास झाला का नाही?
मागणं करा.
गटपास झाला की हे आहे त्याला.
टू व्हीलर आहे.
हो,
दिवा इकडे घे.
बुधवार खात नाही, गुरुवार खायला हो असं.
हा हा, चुकलं काय जरासं.
कोणाला लागल त्याला घ्या.
कसं झालंय?
शेवट रे.
शेर नाही हा? मित्रांनो बघू शकताय आम्ही कशा प्रकारे खेकडा कढी फ्राय आणि गिरवी बनवली आहे.
आधी वाले
मित्रांनो आता भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
ए तिथं अजून फ्राय आहे, कोणाला पाहिजे असलं घ्या.
धन्यवाद.